हाय हॅलो नमस्कार. हे जे पार्सल आहे ते रांगोळीच्या साच्यांचं आहे. आता मी रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केलेला, त्यामध्ये मी सांगितले आहे की कोणते साचे ऑर्डर केलेत आणि अजून काहीतरी मी ऑर्डर केलेलं आहे. तर हे कोणाकडून ऑर्डर केलेले आहेत आणि ते कसे आहेत त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता आपण बघूया की हे जे मी रांगोळीचे साचे ऑर्डर केलेले त्यातून रांगोळी कशी येते आणि डिझाईन कोणत्या प्रकारे दिसू शकते. तर हे मी एक छोटंसं मार्केटमधून रांगोळीचा साचा घेतलेला की त्याच्यामधून फक्त आपण रांगोळी टाकू शकतो आणि सोपी पण पडते रांगोळी टाका. तर ही मी रांगोळी आता व्हाईट कलरची रांगोळी मी भरलेली आहे आणि या पद्धतीने टाकते बघा. जसा साचा आहे त्या पद्धतीने टाकून घेते, म्हणजे आपल्याला डिझाईन काढायला सोपं पडेल. तर इथे पहिला व्हाईट टाकून घेते आणि त्याच्यावर मग आपण कलरची टाकून बघूया. पट्टीने थोडंसं असं व्यवस्थित करून घेतली, इकडे तिकडे स्प्रेड झालेली रांगोळी तर दिसायला छान दिसेल म्हणून मी पट्टीच्या साहाय्याने करून घेतलं व्यवस्थित ते. आणि साचा ठेवून आता लाल कलर आपण याच्यावर टाकून बघूया. तुम्ही कोणताही कलर टाकून बघा, रंगीत कोणताही पिवळा, निळा, हिरवा कोणताही कलर तुम्ही टाकू शकता. मी लाल कलर टाकून बघितला की कशी दिसतं. डायरेक्ट हाताने टाका, नाही तर या पद्धतीने टाकलं तरी चालेल. तर मी ह्याच्याने मी टाकून बघितलं तर ते मला व्यवस्थित वाटलं नाही आणि साचासुद्धा हलत होता. तर म्हटलं आपण हातानेच टाकूया, तर मी हातानेच टाकली, लाल कलर टाकला. तर हे जास्त अशी रांगोळी टाकायची नाही, नाहीतर खूप अशी जाड रांगोळी येते. तर पटापट मी टाकून घेतले. जे त्या रांगोळीबरोबर जे कार्ड आलेलं त्याच्याने या पद्धतीने मी करून घेतलं बघा. आणि हे जे कार्ड आहे ते तुम्हाला एकदाच फिरवायचं आहे. तुम्ही जास्त वेळा फिरवलं तर रांगोळी जाड होईल आणि इकडे तिकडे पसरेल, म्हणून एकच टाईम फिरवायचं आहे. आता इथं कलरचं बघूया आपण कसं येतं म्हणून. तर इथे पिवळा कलर मी त्याच डब्बीमध्ये टाकला आणि अशा पद्धतीने बघा टाकून घेतलेला आहे. स्केलच्या साहाय्याने व्यवस्थित करून घेते जसं पहिलं केलेलं तसं, आणि दिसतं पण छान हे एकदम एकसारखं असं. पहिला आपण सफेद रांगोळीमध्ये कलरची रांगोळी कशी दिसते ते बघितलं. आता कलरच्या रांगोळीवरती सफेद रांगोळी कशी दिसते ते बघूया. सेम साचा आहे आणि कलर फक्त मी चेंज केलेला आहे, वरती व्हाईट कलर टाकून बघूया. नाहीतर तुम्ही कोणताही कलर रंगीत कलर टाकू शकता, म्हणजे कलरवरती कलर सुद्धा टाकून असं बघू शकता. तर इथे व्हाईट रांगोळी मी बघते, म्हणजे एक आयडिया येईल आपल्याला की कुठला चांगला दिसतो आणि त्या पद्धतीने आपण काढू शकतो. घरात तुमच्या एखादा खराब कार्ड असेल, ए टी एमचं म्हणा किंवा कोणत्याही बँकचं वगैरे, तर ते तुम्ही इथं वापरू शकता. किंवा एखादा पत्ता वगैरे असेल, एखादा पुठ्ठा असेल तर बघा व्हाईट या प्रकारे दिसतं. आता मी थोडीशी कमी रांगोळी टाकली, त्याच्यामुळे डार्क अशी रांगोळी आली नाही. लाल कलरचे दिस बघता तुम्ही किती डार्क आली. तर थोडंसं व्हाईट कलर कमीच पडला माझ्या हातातून, त्यामुळे ती डार्क अशी आली नाही व्हाईट कलर. तर इथे आता ग्रीन कलर टाकून बघते मी. आता इथे जो मी समईचा रांगोळीचा साचा होता तो मी इथे बघते क काढून की कसा दिसेल वगैरे. ग्रीन कलर टाकून त्याच्यावर मग व्हाईट नाही तर एखादा कलर टाकून बघेल आणि कलर वगैरे भरून पण बघते. आता इथे पट्टीने मी सेम तसंच केलेलं आहे.
आयता आकार करून घेतलेला आहे, साचा त्याच पद्धतीचा आहे म्हणून. तर इथे समईचा हा साचा आहे तो मी उठवून बघते. एक कलरची रांगोळी टाकते, म्हणजे कलरवरती कलर कसा दिसेल आपल्याला समजेल. तर इथे मी ब्लू कलर घेतलेला आहे आणि हातानेच टाकून घेते. थोडीशी जास्तच टाकली मी, कारण व्यवस्थित अशी उठावी. तर कार्ड एकच टाईम असं फिरून घेते. जर कार्ड तुमची रांगोळी जर फिकट उठत असेल तर कार्ड एक दोन वेळा जास्त फिरवा. तर या पद्धतीने मी व्यवस्थित असं फिरून घेते. थोडासा हलतोयसुद्धा साचा माझ्या हातातनं. तर हे बघा किती मस्त सुंदर आली आहे रांगोळी. ग्रीनवरती ब्लू कलर मी उठवलेला आहे आणि तुम्हाला समजेल की कसं दिसतं. तर ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये जी जागा आहे तिथे मी कलर भरून घेते, म्हणजे प्लेन कशी दिसेल आणि कलर भरल्यावर कशी दिसेल आपल्याला कळेल आणि त्या पद्धतीने मग आपण रांगोळी काढू शकतो. तर इथे पिंक कलर आणि ऑरेंज कलर असा मी भरलेला आहे. तुम्ही रेडही भरू शकता किंवा येलोही भरू शकता. तर मी वरती भरलेले आहे येलो आणि रेड, म्हणजे दिवे लागले आहेत असं आपल्याला कळेल. तर या पद्धतीने मी कलर भरला आहे बघा आणि खूपच सुंदर दिसते समईची रांगोळी. तर इथे पण मी आता जो आपण महालक्ष्मी नावाचा साचा होता तो मी इथे काढून बघते की कसा दिसतो. सेम व्हाईट कलर मी टाकलेला आहे, कारण मी ते जे नाव काढणार आहे ते कलरचं काढणार आहे आणि ते उठून कसं दिसतं हे बघायचं आहे मला, म्हणून मी ते व्हाईट रांगोळी काढून घेतली. आता हा जो साचा आहे आणि जी रांगोळी इकडे तिकडे गेलेली ती मी पट्टीने व्यवस्थित करून घेतली. आता हा बघा श्री महालक्ष्मी प्रसन्न आणि जी चिन्ह आहेत ती शुभ चिन्ह आहेत. तर ही मी बघते कसं लाल कलरच टाकलेला आहे, कारण रांगोळीवरती सफेद रांगोळीतील लाल कलर हा उठून दिसतो. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे टाकू शकता. तर हे कार्ड मी फिरवलेलं आहे बघा. आता ह्याच्या आधी जे पिंक कलरचे साचे होते त्याच साच्याने मी रांगोळी काढली, पण मी हा ब्लू कलरचा वापरला नावाचा. तर त्याचं असं आहे की तो साचा आहे त्याला रांगोळी एकदम बारीक लागते, जाड रांगोळी अजिबात त्याच्यातनं बाहेर येत नाही. तर माझ्याकडे जी रांगोळी होती ती जास्त जाड किंवा जास्त बारीकही नव्हती. तर तुम्हाला ते कार्ड आहे ते चार पाच वेळा असं या पद्धतीने फिरवावं लागेल तरच तुम जे पिंक कलरचे साचे आहेत त्यांना एकदाच कार्ड फिरवावं लागेल. जास्त वेळा कार्ड फिरवलं तर खूप जाड उठते आणि थोडीफार पसरते, त्याच्यामुळे तुम्हाला एकदाच कार्ड फिरवायचं आहे पिंक कलरच्या साच्यासाठी. आणि जे ब्लू कलरचे साचे आहेत तर त्याच्यासाठी रांगोळी बारीक लागते. बारीक जर तुमच्याकडे रांगोळी असेल तर तुम्ही एक दोनदा कार्ड फिरवलं तर खूप सुंदर रांगोळी उठेल. पण रांगोळी जर जाड असेल किंवा मीडियम साईजची असेल तर तुम्हाला चार पाच वेळा तरी व्यवस्थित असं कार्ड फिरवलं पाहिजे तरच रांगोळी सुंदर येईल. आता हा जो रांगोळीचा साचा आहे तो खूपच बारीक होता. पहिला जो मी महालक्ष्मीचा दाखवला त्याच्यापेक्षा हा बारीक होता.
साच्याची जाळी आहे ती खूपच बारीक वाटली.
त्याच्यामधून रांगोळी पटकन पडली नाही. जे ब्लू कलरचे साचे आहेत त्याच्यासाठी रांगोळी तुम्हाला खूपच बारीक वापरावी लागेल तरच ती व्यवस्थित येईल. आता मी हे जी रांगोळी आहे ती जास्त बारीकही नाही जाडही नाही, तरी मी तीन चार वेळा कार्ड फिरून मग या पद्धतीने आली बघा, जास्त अशी डार्क आली नाही. आता तीच रांगोळी मी काढते लक्ष्मीची पावलं. जरा काड खूप वेळा फिरवते, मग बघूया आपण कशी येतात ती. आणि ते रांगोळी रांगोळीमध्ये पण फरक असतो. आता ही जी रांगोळी आहे ती थोडीशी बारीक वाटली मला, म्हणून ही मी टाकून बघितली आहे ब्लू कलरची. तर ह्याच्याने बघूया कसे येतात ती लक्ष्मीची पावलं. आता काड मी खूप जास्त वेळा फिरवते, त्यामुळे आपल्याला समजेल की किती वेळा काड फिरवल्यावरती व्यवस्थित अशी येतील रांगोळी. तर आता इथे खूप वेळा मी काड फिरवून बघितलं. पहिली जेव्हा काढले तेव्हा जास्त वेळा फिरव फिरवलं नाही, तीन चार वेळाच फिरवलं. पण आता मी खूप वेळा फिरवत बसली, जेणेकरून रांगोळी आपल्याला समजेल की कशी येईल की म्हणजे जाड रांगोळी असली तरी पण आपण काढू शकतो. स्पेशल अशी बारीक रांगोळी नको घ्यायला, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक रांगोळी आणूनच ठेवा, कारण ती कदाचित लागूही शकते आपल्याला. तर इथे बघा ब्लू कलरची रांगोळी किती मस्त उठली आहे. पण या साच्यांसाठी रांगोळी ही बारीकच लागते तरच ती चांगली दिसते, म्हणून तुम्हाला जास्त काही कष्ट घ्यावे लागणार नाही. त्यामुळे बारीक रांगोळी ही घरी असली तर चांगलंच आहे त्या साच्यांसाठी. आणि पण खूप छान अशी नावं उठतात त्याच्याने. आता जी आपण साचे काढलेले त्याच्यावर मी डिझाईन करून दाखवते या पद्धतीने. तुम्ही एक काठी घ्या किंवा एखादा बर्ड वगैरे घेऊ शकता, माचीची काडी घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने मी एक आयडिया देते की तुम्ही अशी रांगोळीवरती डिझाईन करू शकता. खूप सुंदर दिसते. नाही तर तुमच्या डोक्यात जर वेगळे असे कुठली डिझाईन असेल तर ती काढू शकता. तर मी या पद्धतीने साधी सिंपल काढलेली आहे, पटकन होईल अशी, काहीतरी वेगळं असं. आणि ग्रीनवरती रेड कलरची महालक्ष्मी असं मी नाव लिहिलेलं आहे बघा. आणि ते व्हाईटमध्ये महालक्ष्मी प्रसन्न असं लिहिलेलं आहे आणि शुभचिन्ह आहेत. तर इथे पण मी व्हाईटवरती काढून बघते, म्हणजे आपल्याला देवीच्या समोर रांगोळी काढायला एक आयडिया येईल की कशी दिसेल या पद्धतीने काढल्यावर. आणि इथे व्हाईटच्या इथे पण मी थोडंफार डिझाईन केली, तर ते तेव्हा व्हिडिओ हा बंद होता आणि मला कळालंच नाही. तर ही बोटाने केली आहे डिझाईन. आणि तिथे गॅप आहे तिथे मी पिवळा कलर घाल भरून घेते, त्याच्यामुळे खूप चांगली दिसेल आपली रांगोळी. आणि जी हातामध्ये तुम्हाला छोटी बाटली दिसत असेल असेल ती फेमिकोलची आहे. मी त्याच्यातलं फेमिकोल नव्हता तर स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये कलर भरते आणि या पद्धतीने मी वापरते ती रांगोळी काढण्यासाठी. तर सगळ्या फायनली रांगोळी झालेल्या आहेत आणि किती सुंदर दिसतात आहे बघा. हे तुळशी जे कट्टे आहेत ते मी ज्यांच्याकडून रांगोळीचे साचे मागवले त्यांच्याकडूनच हे तुळशीचे कट्टे मागवले आहेत. आणि हे दिसतात आहे तुळस वृंदावन किंवा तुळस, तर ते तर हे तुळशी कट्टे आहेत ते तुळस प्लस दिवे या पद्धतीने आहे. आणि हे दिवे जरा वेगळ्या पद्धतीने लावायचे असतात, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहे की कसे लावायचे.
फक्त तेल टाकायचं नाही, कारण ते दिवे प्लॅस्टिकचे आहेत, म्हणजे तुळशी वृंदावन आहे ते प्लॅस्टिकचं आहे, त्यामुळे ते कडू शकतं. तर या पद्धतीने आपल्याला दिवे लावायचे आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिली आहे या तुळशी वृंदावनबद्दल. तर हे दिवे प्लस वृंदावन किंवा दिवे प्लस तुळस असं आहे. तुम्ही दिव दिवेही याचे लावू शकता किंवा तुळसही करू शकता. आणि या पद्धतीने लावलेले आहेत बघा दिवे. आणि दिवे वगैरे लावून किंवा तुळस वगैरे लावून तुम्ही दारासमोर किंवा जिथे रांगोळी काढली आहे तिथे ठेवू शकता. आता मी तुम्हाला दाखवते मी का कोणत्या पद्धतीने ठेवलेले आहेत. तरी ते फायनली सगळ्या रांगोळ्या मी काढल्या आहेत, जेवढे मी साचे मागवलेले त्या पद्धतीने काढून तुम्हाला दाखवलं आहे की कशी दिसेल वगैरे. आणि तुळशीचे कट्टे याप्रमाणे ठेवलेले आहेत बघा, दिवेसुद्धा लावलेले आहेत तुळशीचे आणि कट्टेसुद्धा ठेवलेले आहेत. तर बघू आता कुठल्या पद्धतीने मी मार्गशीर्ष महिन्याची जेव्हा पूजा मांडेल, व्रत करेल देवीचं, तर तो सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की मी रांगोळी कशी काढली आहे आणि कसे दिवे वगैरे लावलेले आहेत. तर ही बघा रांगोळी किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला एक आयडिया दिलेली आहे की कशी दिसू शकते. आणि मला समईचा जो रांगोळीचा साचा आहे तो खूपच आवडला आणि त्याच्यामध्ये कलर वगैरे भरल्यावर खूपच सुंदर दिसत होते तो समईचा. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता आणि डिझाईनही करू शकता. तर हे बघा, हे मी सगळं मांडलेलं आहे. आता हे जे तुम्हाला छोटे छोटे मटके किंवा हंडे दिसत आहे तर ते मी दिवाळीच्या टायमाला डेकोरेशन केलेलं आहे, तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. दिवाळीची खरेदी वगैरे, कोणते दिवे घेतले, कसे ते सजवले आहे, कसे ते मटके डेकोरेशन केले, ते सगळा व्हिडिओ मी टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवरती. आणि या पद्धतीने मी मेण वगैरे टाकून त्याच्यामध्ये दिवे लावलेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहे ते हंड्यामधले दिवे. हे मी घरातच तयार केले आणि फक्त ते मटक्यांना कलर वगैरे लावून सजवले आहे. आणि फायनली लुक तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्ही या पद्धतीने तुम्ही दिवे लावू शकता रांगोळीच्या अवतीभोवती, तुळशी वृंदावन ठेवू शकता, तुळशी दिवे लावू. आणि या सगळ्या रांगोळ्या मी काढून झालेल्या आहेत. फायनल मी लुक दाखवलेला आहे की कसा दिसतो ते.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. Thank you.